डब्यामध्ये एक दोन चपात्या जर शिल्लक राहिली शिळी चपाती तर कुणीच खात नाही, मग त्यासाठी की नाही आपल्यालाच काहीतरी जुगाड करावा लागतो. नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. इथे बघा आता माझ्या सकाळच्या चपात्या शिल्लक राहिलेल्या आहेत, संध्याकाळी कुणीच खात नाही सकाळची चपाती. बऱ्याचदा मी की नाही चपातीचा चिवडा बनवते, पण माझ्या मुलींना इतका जास्त आवडत नाही, छोट्या मुलीला. तर म्हटलं आज चपातीचा चिवडा न बनवता दुसरी काहीतरी रेसिपी ट्राय करावी. तर त्यासाठी इथं हिरवी मिरची घेतलेली आहे, भरपूर असा लसूण, कढीपत्ता, एक छोटा चमचा ओवा आणि एक छोटा चमचा जिरे घेतलेला आहे. हे सर्व की नाही मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. थोडंसं पाणी घालून मी एकदम बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता इथं एक वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, दोन चमचे तीळ घेतलेला आहे. आता यामध्ये थोडे मसाले घालूयात, थोडीशी हळद, धना पावडर, थोडीशी लाल तिखट, गरम मसाला आणि थोडंसं हिंग घालायचं आहे. गरजेनुसार घाला, कमी जास्त. जर तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल ना, फक्त तुम्ही बेसन पिठाचं केलं तरीही चालेल, किंवा मग तुम्ही की नाही तांदूळ मिक्सरला बारीक त्याचं पीठ बनवा, किंवा थोडेसे पोहे मिक्सरला बारीक करून घ्या आणि त्याचं पीठ बनवून बेसन पिठामध्ये ॲड करा. चवीनुसार मीठ, भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि जे आपण मिरचीचं वाटण केलेलं होतं की नाही ते घालायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त घाला, पीठ तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त घ्या. आता थोडं थोडं पाणी घालून की नाही आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. जसं आपण आळूवडीसाठी पीठ भिजवतो ना तसंच आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. तुमच्या चपात्या किती शिल्लक आहेत त्यानुसार तुम्ही हे पीठ भिजवा. थोडंफार पीठ जास्त झालं तर काही हरकत नाही, याचा चिला खूप छान होतो बेसन पिठाचा, खूप मस्त लागतो खायला. तर बघा हे असं मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता की नाही एका बाजूला गॅसवरती कढई ठेवली आहे मोठी, एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि बघा इथं चाळण ठेवलेली आहे. चाळणीला की नाही मी तेल लावून घेतलेलं आहे. आपण मोदक उकडतो की नाही ती चाळण, प्रत्येकाच्या घरामध्ये ही चाळण असते. अशी चाळण नसेल तर तुम्ही पुरणाची चाळण पण वापरू शकता. तेल लावून घेतले. आता इथे बघा एक चपाती घेतली आहे मी आणि त्याला की नाही बघा अशा पद्धतीने हे पीठ लावून घ्यायचं आहे आपल्याला, भिजवलेलं पीठ. आळूवडीसाठी आपण पीठ कसं लावतो की नाही तसंच आपल्याला हे लावायचं आहे, सगळीकडे पसरून घ्यायचं आहे आणि त्याचा रोल बनवून घ्यायचा आहे. बघा इथे मी दाखवल्याप्रमाणे ही रेसिपी बनवायला की नाही बिलकुल वेळ पण लागत नाही, अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार होते, पण खायला इतकी छान लागते ना. तर बघा अशा पद्धतीने की नाही मी सर्व चपातींचे रोल बनवून घेतलेले आहेत. चार चपात्या शिल्लक राहिल्या होत्या माझ्या, तर चार चपातींचे रोल मी तयार करून घेतलेत. थोडंसं पीठ पण शिल्लक राहिलं होतं भिजवलेलं, त्याचा मी चिला बनवला होता नंतर. तर बघा इथं अशा पद्धतीने की नाही सगळीकडे पीठ लावून घेतलेलं आहे मी. आळूवडी बनवताना आळूच्या पानाला आपण कसं पीठ लावून घेतो ना तसंच पीठ लावून घ्यायचं आहे. आता इथं सर्व चपातीला पीठ लावून त्याचे रोल बनवून घेतलेले आहेत. पाण्यालाही उकळी आलेली आहे. आता जे हे रोल आहेत ना मी चाळणीवरती ठेवणार आहे आणि एक दहा मिनटं आपल्याला हे उकडून घ्यायचं आहे मीडियम गॅसवरती.
दहा मिनिटासाठी आपल्याला हे रोल उकडून घ्यायचे आहेत. खूप साधी सोपी रेसिपी आहे, अगदी कुणालाही सहज जमेल, पण जी रेसिपी तयार होते ना काही विचारूच नका, इतकी छान तयार होते. दहा मिनिटासाठी याला मी उकडून घेते. दहा मिनिटं झाल्यानंतर की नाही हे की नाही मी बाजूला काढून घेणार आहे आणि पूर्ण थंड करून घेणार आहे. बघा याला आता बऱ्यापैकी पूर्ण थंड करून घेतलेलं आहे. आता की नाही आपण याच्या वड्या कट करून घेणार आहोत सुरीच्या साहाय्याने. आवडीनुसार छोट्या मोठ्या वड्या तुम्ही कट करू शकता. बघा इथे आज आपण की नाही चपातीची वडी बनवणार आहोत. खूप छान क्रिस्पी वडी तयार होते. तुम्ही जर एकदा ही वडी बनवली ना तर आवर्जून सकाळी एक्स्ट्राच्या चपात्या करून ठेवाल आणि संध्याकाळी ह्या चपात्यांच्या वड्या बनवाल, इतक्या छान ह्या वड्या तयार होतात. खूप छान एकदम क्रिस्पी आणि टेस्टी वड्या तयार होतात. तर आता एका बाजूला गॅसवरती कढई ठेवले, तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे मी. आता ज्या ह्या वड्या आहेत ना आपल्याला तळून घ्यायच्या आहेत मीडियम गॅसवरती. छान असा कलर चेंज होईपर्यंत, एकदम क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. ह्या ज्या चपातीच्या वड्या आहेत ना आपण बनवलेल्या, बिलकुल तेलकट होत नाहीत. कलर चेंज होईपर्यंत आपल्याला या वड्या तळून घ्यायच्या आहेत. क्रिस्पी छान अशा एकदम छान क्रिस्पी कुरकुरीत ह्या वड्या तयार होतात. तर इथे बघा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर इथे बघा मी ह्या वड्या तळून घेते. साधारण एक दोन मिनटं लागतात, खूप जास्त वेळ लागत नाही ह्या वड्या तळण्यासाठी. तर इथे कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही ह्या वड्या आपल्या तळून तयार झालेल्या आहेत. किती छान एकदम क्रिस्पी वड्या झालेल्या आहेत. बघा तुम्ही, आवाज पण येतोय बघा, एकदम कुरकुरीत ह्या वड्या झालेल्या आहेत. बाकीच्या सर्व वड्या राहिलेल्या मी तळून घेते आता. बिलकुल तेलकट होत नाहीत आणि खायला खूप छान लागतात. ह्या वड्या तुम्ही सॉससोबत किंवा एखादी चटणी किंवा फक्त वड्याही खाऊ शकता. खूप छान एकदम टेस्टी ह्या वड्या तयार होतात. आणि बघू शकता तुम्ही बिलकुल आपलं जास्त तेलही गेलेलं नाही आहे. पूर्ण सगळ्या वड्या मी तुम्हाला तळून दाखवलेल्या आहेत. बिलकुल ह्या वड्या तेलकट झालेल्या नाही आहेत. तुम्ही जर एकदा बनवले ना तुमच्या घरातील मंडळी तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवायला सांगतील. इतक्या छान ह्या वड्या तयार होतात. मस्त अशा क्रिस्पी आणि कुरकुरीत वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.